नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीतील विषय मराठी यातील काव्य क्रमांक नववे ऋण या कवितेचे प्रश्न क्रमांक दोन पासून ते चे प्रश्न समजुती मिळविणार आहोत. प्रश्न क्रमांक दुसरा, प्रश्नांची उत्तरे लिहा. एक. शेतात राबून कोणाचे आयुष्य सरले? शेतात राबून बैलाचे आयुष्य सरले. प्रश्न क्रमांक दुसरा, आपले मनोगत बैल सांगत आहे असे कोणत्या गोष्टीवरून जाणवते? उत्तर, आपले मनोगत बैल सांगत आहे, अरे राजा, तुझ्या शेतात राबून माझे आयुष्य संपले. मी आता म्हातारा झालो आहे. मा आता माझ्याने नांगर ओढवत नाही. आता मला वाईट बोल लावू नकोस, माझा तिरस्कार करू नकोस, अशा या बैलाच्या बोलण्यावरून जाणवते. प्रश्न क्रमांक तिसरा, बैल आपली मनोव्यथा कोणाला सांगत आहे? बैल आपली मनोव्यथा आपला मालक म्हणजे शेतकऱ्याला सांगत आहे. प्रश्न क्रमांक चौथा, या कवितेवरून बैलाचे जीवन यात्राविषयी तुमचे विचार व्यक्त करा. उत्तर, कवितेवरून असे वाटते की बैल आयुष्यभर शेतकऱ्यासाठी काम करीत असतो, परंतु बैलाचे उतरते वय असते तेव्हा त्याच्याने शेताची कामे होत नाही. शेताचा धनी त्याला अपशब्द बोलतो, ते ऐकावे लागतात, तिरस्कार सहन करावा लागतो. तरीसुद्धा तो आपल्या मालकाप्रती कुठल्याही प्रकारचा तिरस्कार न ठेवता त्याचे सदैव चांगले होवो अशी इच्छा व्यक्त करीत असतो आणि शेवटी असे सांगतो की मी मेल्यावर सुद्धा माझ्या कातड्याच्या वाहना बनव आणि तुझ्या पायात घाल, हीच माझी अखेरची इच्छा आहे माझ्या राजा. प्रश्न क्रमांक पाचवा, मृत्यूपूर्वी बैल कोणती इच्छा व्यक्त करतो? उत्तर, मृत्यूपूर्वी बैल इच्छा व्यक्त करतो की त्याच्या मालकाने त्याच्या मृत्यूनंतरही त्याच्या कातड्याची वाहना बनवून आपल्या पायात घालाव्यात. प्रश्न क्रमांक तिसरा, सविस्तर उत्तरे लिहा. एक. बैल आणि शेतकरी यांच्यातील संवाद थोडक्यात लिहा. उत्तर, रात्रंदिवस शेतातील काळ्या मातीत राबून कालांतराने म्हातारा झालेला बैल शेतकऱ्याला सांगत आहे की तुझ्या शेतात राबून माझं आयुष्य संपलं. आता या उतारवयात माझा अनादर करू नकोस. माझ्याने आता चार पावलं सुद्धा नांगर ओढवत नाही.
म्हणून मला अपशब्द बोलू नकोस. मी तरुण असताना तू माझे किती गुणगान करायचास, परंतु आता मला काहीही वंगाळ बोलू नकोस, चाबकाने फटकारू नकोस. शेतात काम करताना जर मी थकलो तर माझा थकवा घालविण्यासाठी मला गूळ खाऊ घालायचास. कधी माझ्या अंगावर झूल टाकायचास, माझ्या गळ्यात माळही घालायचा. त्या सर्व आठवणी माझ्या स्मरणात आहेस. तू नेहमी कुशल राहा, नेहमी तुझे चांगले होवो हेच माझे चिंतन आहे. मी मेल्यानंतरसुद्धा माझ्या कातड्याचे जोडे बनवून तू आपल्या पायात घाल, अशीच माझी शेवटची इच्छा आहे. अशा प्रकारे बैल शेतकऱ्याजवळ संवाद करतो. प्रश्न क्रमांक दुसरा, म्हाताऱ्या बैलाची मनोव्यथा लिहा. म्हातारा बैल हा आपली मनोव्यथा शेतकऱ्याला सांगत आहे. तुझ्या शेतात राबून आयुष्य संपले. आता माझा तिरस्कार करू नको. आता माझ्याने चार पावलंसुद्धा नांगर ओढवत नाही, म्हणून आता मला बरे वाईट बोलू नकोस, अशी मनोव्यथा तो व्यक्त करीत आहे. प्रश्न क्रमांक चौथा, खालील ओळींचा भावार्थ लिहा. एक. मला घालवाया शीण तेव्हा चारलास गूळ, कधी घातलीस झूल कधी घातलीस माळ. भावार्थ, भूतकाळात तरुणपणी तू माझा थकवा घालविण्यासाठी मायेने गूळ खाऊ घालायचास, अंगावर झूल पांघरायचास, तर कधी माझ्या गळ्यात माळही घालायचा. दुसरे, मेल्यावर तुझ्या ठायी पुन्हा एकदा रुजू दे, माझ्या कातड्याचे जोडे तुझ्या पायात रुजू दे. भावार्थ, बैल सांगतो की मेल्यावरही माझा तुला उपयोग होऊ दे. माझ्या कातड्यांचे वाहणा बनवून तू पायात घाल, हीच माझी अखेरची इच्छा आहे. प्रश्न क्रमांक पाचवा, दिलेल्या ओळींचा अर्थ नसलेल्या विकल्पांसमोर चुकीचे चिन्ह करा. एक. तुझ्या शेतात राबून माझी सरली हयात. उत्तरे देण्यात आलेली आहे मित्रांनो. तुझ्या शेतात फिरण्यास माझे आयुष्य संपले. दुसरे, तुझ्या शेतात काम करून माझे आयुष्य संपले. तिसरं, तुझ्या शेतात पूर्ण आयुष्य काम करण्यात घातले. चला विद्यार्थी मित्रांनो, या तिन्ही विकल्पांमध्ये कुठले विकल्प चुकीचे आहेत ते त्यासमोर चुकीची निशाणी करा. वाक्य क्रमांक दुसरे, नाही राजा ओढवत चार पाऊले नांगर. चला, याची तीन विधानं देण्यात आलेली आहे. हे राजा, आता माझ्याने चार पाऊलंसुद्धा नांगर ओढले जात नाही. दुसरं विधान आहे, राजा मी आता म्हातारा झालो, त्यामुळे माझ्याने चार पाऊले नांगर ओढले जात नाही. तिसरं, आता मी शेतात काम करणार नाही. चला.
कुठले विधान चुकीचे आहे? तिसरे, मला मरण येऊ दे तुझे कुशल चिंतित. विधान तीन देण्यात आलेले आहे. पहिलं आहे, तुझी परिस्थिती चांगली व्हावी या चिंतेत मला मृत्यू येऊ दे. दुसरे विधान आहे, तुझी परिस्थिती चांगली व्हावी या काळजीने मला मृत्यू आला तरी चालेल. तिसरे विधान, तुझ्या या वाईट परिस्थितीत मला मृत्यू आला पाहिजे. चला विद्यार्थी मित्रांनो, या तिघ विधानात कुठले विधान चुकीचे ठरेल ते तुम्ही पटकन सांगा आणि विधानांच्या समोर चुकीची निशाणी पटकन करा. प्रश्न क्रमांक सहावा, कवितेच्या ओळी पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, आपण तर कविता शिकलो, त्याच्या आधारे कवितेच्या ओळी पटकन पूर्ण करा. प्रश्न क्रमांक सातवा, अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. पहिले, हयात. हयात म्हणजे काय विद्यार्थी मित्रांनो? बरोबर, हयात म्हणजे आयुष्य. चला यावर आधारित पटकन वाक्य तयार करा. दुसरे, वंगाळ. वंगाळ म्हणजे काय? तर अपशब्द. चला विद्यार्थी मित्रांनो, वाक्य पटकन तयार करा. तिसरे, सरले म्हणजे काय? संपले. चला विद्यार्थी मित्रांनो, वाक्य पटकन तयार करा. चौथे, क्षीण. क्षीण म्हणजे काय? तर क्षीण म्हणजे थकवा. चला विद्यार्थी मित्रांनो, तुमचे वाक्य तयार झालीच असेल. चला आपापली वाक्य वाचून दाखवा. प्रश्न क्रमांक आठवा, समानार्थी शब्द लिहा. चला विद्यार्थी मित्रांनो, आपापली उत्तरे बरोबर आहेत का ते तुम्ही तपासा. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काय शिकलो? आज आपण प्रश्न क्रमांक दोन पासून ते आठ पर्यंतचा स्वाध्याय कार्य पूर्ण केला. तरी आपण आपापल्या वहीत सुंदर अक्षरात तो लिहावा आणि प्रश्न उत्तरांचा सराव आपण पुन्हा पुन्हा करावा. पुढील प्रश्न आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत आपण प्रश्नांचा अभ्यास करावा.